हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, खरंच खूप भारी वाटतं, तुम्ही छान प्रतिसाद देताय. आणि आज सगळं काम वगैरे आवरून देवपूजा करून आम्हाला जायचं होतं आरवच्या स्कूलमध्ये हळदी कुंकू होतं. मग तिथं पोचलो, हळदी कुंकूचा वगैरे कार्यक्रम झाला. नंतर त्यांनी ठेवल्या होत्या गेम. म्हटलं चला एन्जॉय करून घेऊ आपण, आपल्याला तर कुठं खेळायला भेटतंय. मुलांना पण भारी वाटतंय, माझी मम्मीनं खेळते म्हणून. मग मला अगोदरच म्हटलं होते आरो, आमच्या स्कूलमध्ये गेम आहेत मम्मी, खेळायचे आणि लवकर यायचं. लवकर गेलं की मुलांचा आनंद वेगळाच असतोय. मग आम्ही खेळलो. त्या गोलमध्ये काही रिंग गेली नाही माझी, पण ज्यांची रिंग जाणार ते सिलेक्ट होते. ते पण काय झालं नाही. पुन्हा त्रिकोण चौकोन असला खेळ ठेवला होता, त्यामध्ये पण आवड झालो. नंतर तळ्यात मळ्यात चालू होतं. खरंच खूप एन्जॉय होतो. आणि माझं इथं कोण ओळखीचं नसल्यामुळं मग खेळून घेते मी पण मनसोक्त. आणि मला हे अशोक काकाचं स्टेटस ठेवत होती, त्यांच्याकडून हे पैठणी गिफ्ट भेटलं होतं, संगमनेरवरून आलं होतं. खरं खूप प्राईज भेटलीत मला. मी स्टेटस ठेवलं, त्यांच्या शॉपबद्दल थोडा अभिप्राय वगैरे लिहायचा होता आणि स्टेटस ठेवायचे होते. मग ती साडी भेटली होती, मी नेसलीच नव्हती एकदा पण. मग अनुष्का म्हटली हे नेस मम्मी, छान दिसेल. मी अगोदर नेसून पाहिली होती, व्यवस्थित बसते चापून चुपून, म्हणून म्हटलं चला हीच नेसून जाऊया. मग संगीत खुर्च्या पण होत्या, मग खेळल्या, त्यात मग बाद झालो होतो. मग आलो घरी, खाऊ वगैरे घेऊन आणूला जीन्स आणली होती, ते कशी करत होती. तोपर्यंत बसले होतं आमच्या घरावर माकड, ते बसलं होतं मोहर खात, कारण त्यांना काही खायला नसते, त्यामुळे कवळे कवळे पाने शेवग्याचे मोहर खातात. मग संध्याकाळी मुलांना घेऊन गेली खेळायला बाहेर ग्राउंडवर. मग तिथं त्यांचे चालले होते कबड्डी. आरवच्या कानाखाली एका दिदीनं दिली, त्याला खूप राग आला होता, कारण खेळता खेळता तिच्याकडनं पण चुकून झालं होतं, मी पाहिलं होतं. पण तो काय ऐकतच नव्हता, तिनं मला का मारलं म्हणत होता. शेवटी त्यांनी पकडलंच. तो काही कोणाला खेळण्यात ऐकत नाही. त्याची पाचवी सहावीचे मित्र आहेत बघा, खूप खेळायला लागते. मग ग्राउंड पण असं छान आहे, गार्डन वगैरे सगळे आहेत, घसरगुंड्या ते खेळायला, झोके. मग त्यांना उडवायचं होतं पतंग. मग गेलो आम्ही ग्राउंडवर, तिथंच बाजूलाच आहे. हे बैलगाडी शर्यतचं आहे. मोकळं असतं वातावरण. काही काही लोक येतात फिरायला, पण जास्त येत नाहीत, कारण ग्राउंड आहे तिथं, कॉलेजचं ग्राउंड आहे समोर, आमच्या घराच्या समोर पण आहे 5 मिनटाच्या अंतरावर. पण तिथं पतंग अटकतो, त्यामुळं आम्ही जरा लांब गेलो होतो. मस्त असं वातावरण झालं होतं. त्यांचे पप्पा गेले होते गावाला, त्यामुळं मलाच घेऊन जावं लागते मुलांना. छान संध्याकाळचं वातावरण झालं, ज्वारी वगैरे होती बघा. चला.